नमस्कार, कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आत्ता चाललेले आहे मी माझ्या माहेरी आणि यांच्या मावशीच्या घरी. आधी जाणार आहोत मावशीच्या घरी, नंतर जाणार आहे मुक्कामी माझ्या माहेरी. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. इथे आलेलो आहोत आम्ही यांच्या मावशीच्या घरी आणि इथे काहीतरी ट्रॅक्टरचं काम चालू आहे त्यांचं. खूप वेळ झालेला आहे. आता आम्ही दुसऱ्या मावशीच्या घरी आलेलो आहोत. पहिलं मंदा मावशीच्या घरी होतो, आता इकडे सरला मावशीच्या घरी आलोय.
माझी श्रेयू पेरू, इथे पेरू भेटलाय माझ्या श्रेयूला आणि श्रेयू पेरू खाते. भाजी चपाती नको, काय खायचं? पेरू. मला दे, मला दे. आ हातात नाही, आ दे, आ आ दे, आ. अजून दे, अजून दे. Thank you. हो, आता तू खा हा बाळा. माझे बाळ शान आहे.
आईला बोल, काय बनवते? ब्लॉग बनवते, ब्लॉग बनवते आई. आई काय बनवते? ब्लॉग बनवते.
काय करते आई?
चला
चला चला. अगं चल. नाही नाही.
माझे ते माझे.
न्यूज नाही आले.
हा, ही छान आहे.
हा.
त्या दिवशी यालाच टाकली होती स्टोरीला का स्टेटसला.
हो. हो, ती 3 मिलियन झाले.
हा हा राहिला.
हे मुंबईकर नाही, हे मुंबईकर, यांना नाही ओळखत हे कुठले.
दादा गेला, ट्रॅक्टरवर गेला दादा. चल आपण जाऊ मग.
चल ना.
दादाला नाही यायचंय, दादा नाही येणार आहे.
चल आपण मग दादाला.
आम्हाला द्या ना. बघा हे पेरू, यांनी डोकं फुटेल बर का, दात पण तुटेल आणि डोकं पण फुटेल. लाखाचे 12. चला वीरू, जायचं, चला. काय ते?
फ्रेंड्स, तर ना आत्ता आलेले आहे मी माझ्या माहेरी आणि आत्ताच आलेलो आहोत. त्यांच्या मावशीकडे गेलो होतो, तुम्ही बघितलंच व्हिडिओमध्ये. तर आता इथे आलेलो आहोत. आता थोडंसं फ्रेश होतो, आवरतो आणि मग बसतो. बाबा बाबा कुठे आले? कुठे आले बाबा?
सासरवाडी.
सासरवाडीला आले बाबा.
बाबा तिकडं कुठं? इकडं हो.
तिकडे काय करायचं?
पेरूचं झाड तिकडं आहे.
पेरूच्या झाडाचं काय करायचंय वीरा?
पेरू भेटले मग पिकायला चार.
यांना पेरू खायचे, जिथे जाईल तिथे त्यांच्या घरी जाऊन पेरू खातात. आता इथे पण पेरू खायचेत. श्रेयू, तू काय करते का आजी बरोबर? श्रेयू, तू कुठे आली? आजीकडे आली, आजीकडे आली पेरू खायला. वा वा वा. आता बाबा काय करते? चला आपण बाबा काय करताय बघू. हा, नेमके वीरला खायचे का बाबांना खायचे पेरू?
अजून त्या साईडचे बघा बाबा, अजून त्या साईडचे. हा.
बाबा बाबा, तुमच्या हाताजवळ खूप मोठा आहे,
कुठे?
पडशील खाली मम्मी. हा, कच्चा आहे, कच्चा आहे तो. ह्या साईडला पिकलेला आहे बाबा.
बाबाने तर खालच्या खालून फांद्या वाकवल्यानं.
मग बाबाची हाईट आहे, बाबांची हाईट आहे.
आता लई पेरू खायला भेटले माहिती का?
ते तिथे बघा ना बाबा, किती मोठा आहे, म्हणजे पिकलेला तो बघा. त्या दोन्ही झाडांच्या मध्ये बघा, दोन्ही फांदींच्या मध्ये. हा, तोच तोच तोच.
आजी.
त्याच्यातला खालचा जो आहे ना तो पिकले. वीरा, काय झालं? ओरडतो कशाला एवढा?
आजी, बाहेर ये.
ये कच्चा आहे, कच्चे हो.
त्या पेरूच्या झाडाखाली इतकं चांगलं कोण होतं.
नंग्या गोला आहे तो.
पॅन कुठे?
आणि मग ते लावायची काय गरज होती?
पॅन कुठे? पॅन घालून ये जा.
मी म्हणून गेलो.
बाबा.
हे ऐकायचं नाही.
काय म्हणतोय?
तिथं पाणी टाकलं तर पाणी दुसरीकडे कुठेतरी जातं.
मी जांभला असं आळ केलं होतं ना.
यांच्या इथे समोर ना खूप मोठा हायवे होतोय आता. इथले झाडं जे होते ना मोठे मोठे चिंचेचे वगैरे, ते सर्व तोडलेत. बाबा चला, घरात नाही जायचंय का तुम्हाला? आरती आण ना मम्मी त्यांना ओवाळायला.
घर कोणाचं?
ती वरती नाही येते तसे मम्मी.
मम्मी एवढी हुशार नाही.
मम्मीचं
खुर्ची.
मम्मीचं जन्माचं ज्ञान गेलं.
खुर्चीचं काम झालं का?
हा, जीव गेलेला आहे ना. ववाळलाय का? चला.
नारळ कोणी दिलं? नारळ तिकडे टाकलाय की सोपे.
प्रियांकाने दिले ते.
काय दिले?
प्रियंकानी.
मला कपडे दे.
बाबूचा आहे ना, बाबूचा शर्ट आहे ना, राहू दे ना थोडा वेळ बाबा.
कपडे दे ग.
गोलू, मला पण असं झालंय, मी आता कधी फ्रेश होते.
पडायचं मला.
पडा पडा, मी तुम्हाला देते आथरून टाकून. त्यांना झोपायचंय. मम्मी, बॅग कुठे ठेवली का मम्मी?
का ते?
हे खूप थकले, यांना आता कसं आराम करायची सवय लागलेली आहे ना, आणि आज अचानक दिवसभर फिरतोय आम्ही, तर आता हे चेंज करतील आणि झोपतील थोडा वेळ.
ते काय मारुतीच्या मंदिरात गेलं का? नाही, ती मारुतीच्या मंदिरात तिकडं बसलो, तिथंच पाणी बिणी घेतलं आणि मग आलं म्हणे.
आता वाजले 4. कोण?
श्यामताईच्या नवऱ्याने म्हणत्या काय म्हणलं, मारुतीच्या मंदिरात पाणी पिलोय मी ना आलो इकडं.
ते घरी.
हा का?
ते आता घरी.
हा, कुठं आलेले आहेत?
घरी अंगणवाडी.
हंगेवाडीला. इकडे पण आले असतील शक्यतो, माहित नाही आपल्याला.
कोणते?
बाळूदाजी.
नाही नाही, धनु धनु आली.
दोघं पण येणार, गाडी करून येणार होते मम्मी ते सगळे.
कालच आले. कपडे दे.
पण मम्मी आज
हा.
काल मटण
विनोद आलते ना.
नाही म्हणजे.
परेशान.
का ग? मला इमान दिसला गाडीवर राहून त्या. मी हात केला होता.
काय झालं गोलूला?
मला म्हणत होते ना मम्मी दिसली आम्हाला गावात.
तो का तिकडे गोलू तो?
फोन कुणाचा वाजतोय? हे बघा, आम्ही येईपर्यंत मम्मीचा ना इकडं मसाला वगैरे काढून झालेला आहे मटनचा. आणि काय करणार आहे मम्मी तू आमच्यासाठी आज?
मटन.
कोण कोण येतंय?
हा, तुम्ही अजून पाहुणे दुसरे.
दुसरे पाहुणे पण आहेत आणि आम्ही पण पाहुणेच आलेलो आहोत त्यांना. हे काय आहे, आखाड आहे ना?
आखाड महिना आहे.
हां.
मग श्रावण महिन्यात खाता येणार नाही ना, म्हणून आखाड महिन्यात पाहुण्याला मटण केलं आहे.
हां, तर त्याच्यासाठी मटण केलंय.
हा.
आणि मम्मीचं इकडे तुम्हाला दाखवते, मसाला वगैरे रेडी झालाय. आत्ता चहा वगैरे ठेवला. तर हे तर बोलले मी काही चहा घेणार नाही, मी पण घेणार नाही, कारण आम्ही गेलेलो होतो ना यांच्या मावशीच्या घरी, तर तिथे चिकन खाल्लेलं आहे आणि त्याच्यावर चहा घ्यायचं म्हटल्यानंतर अजून ॲसिडिटीचा त्रास होतो. आणि त्यात पेरू पण आम्ही खाल्लेत खूप सारे. तर दाखवते तुम्हाला मम्मीने मसाला वगैरे कसं काढलाय ते. हां, इकडे हे बघा, एवढा सारा मसाला, अर्धा कुकर मसाला.
खोबरं.
खोबरं आहे ना हे? हे पूर्ण खोबरं आहे ना?
पूर्ण खोबरं ते.
हां, हे पूर्ण खोबरं आहे. इकडे ना हे काढले, धना पावडर बारीक केली आहे. आणि इकडे पण अजून हां खलसनी.
खालाच नाही.
आणि इकडे अजून मम्मी मसाला काढते.
इथं अद्रक.
म्हणजे किती पाहुणे आहेत असे मम्मी टोटल?
वीस एक आहे.
20 एक. आणि तुम्ही बघा मम्मीचा डोळा आता कसा झालाय. पहिला पूर्ण लाल होता ना, तर आता असा झालेला आहे, म्हणजे बऱ्यापैकी बराच झालाय. आणि हे औषध टाकले म्हणून इथे असं व्हाईट येते तिच्या. आणि म्हणजे ना दुखतो खूप ना मम्मी अजून?
लय दुखतंय अजून सगळं ते डोळा.
अजून त्रास होते. आता डॉक्टरांनी पुन्हा बुधवारी बोलवले तिला.
काल तर एवढी जागा पूर्ण दुखत होती.
खूप जास्त दुखते, म्हणजे आपल्याला दुसरीकडे काटा घुसला तर एवढा त्रास होतो आणि तिला डोळ्यात दोन काटे घुसलेले आहेत, दोन. म्हणजे हे बघा इथे असं, बापरे, एवढं डेंजर डेंजर झालेलं आहे तिला.
झालेली होती.
डोकं पण दुखतंय ना त्याच्यामुळे. जाऊ दे, चल. मी चहा ठेवला इकडे. टोप झालाय मोठा, चहा झालाय थोडासा, कारण चहा कोणीच घेणार नाही, फक्त दादा आणि पप्पा घेत आहेत, ते त्यांना चहा देते मी आता.
इच्छा नाही आणले एवढं.
चला बाहेर या.
गोलूची नाही आहे ती, गोलूची नाही आहे.
जरा सर.
तुझी आहे ना पॅन्ट?
उकळून दिला नाही, आणला लगेच.
उकळलाय, याचं काय ऐकतं. तुला घ्यायचं का? धर, घे ना एक कप घे, धर. अगे धर, नको लाजू, घे घे ना. <laughs> तुला घ्यायचा? घे, तुला घे एक कप. इकडे वहिनी खसा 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 जसं काही पातीला घासल्यासारखं मटण मिक्स करू राहिले. नाही हो, छान करताय हो, असंच म्हटले. <laughs> तर किती किलो आहे? 2.5 किलो आहे ना? बोकड्या बोकड्या कापल्या वहिनीने, बोकड्या. चार पायाचा आहे.
दिसतंय का?
हो. मम्मी, तुझं काही चाललंय मम्मी? मम्मी अजून मसालाच दळती, एक तास झालाय मम्मीला.
आता एवढे दळले बाळा.
कर कर, छान कर, मन घालून कर. काय होतं, काय होतं, त्रास होतोय?
काय डोळा दुखतो बाई दिवसभर. मदत केली आता म्हणलं आता काय करावं, एवढे पाहुणे यायचे, नको का मदत करायला? खरंच ना.
वहिनीने मेकअप नाही केलाय अजून. नाही, आता मी झोपणार आहे. मी लय मदत केली. मावशीच्या इथे ना भाकरी केल्या, कांदा कापला, अद्रक लसणाची पेस्ट केली, तुला सांगते, जेवण वाढून दिलं.
भाकरी चुलीवर केलं का?
काही चुली केलं, लय धूर लागायला लागला, मग घरात आलो.
हा का?
ओपन आहे ना. मी तुमच्याकडे बघते हा.
तरी मला इतकं
मी तुमच्याकडे बघते कशा भाकरी करता. हा.
मसाला मी
बाहेर जर मोठं हे असेल ना आथरायला कागद, तर बाहेर बसलं तर छान. लाईट लावलेले, लॅम्प लावले का वरचे? हा, मग मस्त बसतील बाहेरच अंगणात. मग त्यांना बर का, पाहुण्यांना म्हणायचं चला आतमध्ये, चला आतमध्ये.
घेतलं का बाळा?
नाही येते का मग बसा बाहेर, जाऊ द्या ना, तिथे बसू अंगणात.
घेतलं कधी याचा व्हिडिओ?
हो.
एवढे याचं.
हो, हे वहिनीची रेसिपी बरं का, आपण अर्धी अर्धी रेसिपी बघू. तर दादाला आणि पप्पांना दिलाय, मी नाही घेतला चहा.
पुढं तुला काही नाही.
मग आता मी तुम्हाला म्हणलं ना चहा घेऊन आले, ते म्हणत मी काय पुण्यावरून आले का?
<laughs>
सुरी पाहिजे का सुरी?
काय झालं, आम्ही घेतला असतं वहिनीच्या, पण ना चिकन खाल्लेलं आहे, काळी भाजी, त्याच्यात पेरू खाल्ले आणि त्याच्यात परत चहा म्हटलं, पण रात्री जेवणारच नाही आम्ही दोघं पण. म्हणून आता परीला झोप आली होती. परी तुला झोप आली होती ना बाळा? मग तू लगेच उठलं, तू झोपलं नाही गाडीवर. आता इथे झोपली आणि शानू दीदीचा आवाज ऐकला, गोलूचा आवाज ऐकला आणि लगेच उठली ना. हो, आता खेळतेस तू? ठीक आहे, खेळ.
आले ना बाबा. बाबा खाली होते. बाबा बाबा पण म्हणत होते काही झाले की 5 वाजता संध्याकाळी.
आता आम्हाला ना सकाळीच जावं लागेल, सकाळीच निघावं लागेल, कारण वीरला सकाळी स्कूल आहे 9 वाजता आणि आवरून लगेच सकाळी 7 वाजता तरी आम्हाला इथून निघावं लागेल. आता मम्मी त्यांच्याकडे येता येताच आम्हाला 4 वाजलेत, कारण तुम्हाला सांगितलंच आहे. आणि आता काय फक्त जेवायचं आणि झोपायचं आणि सकाळी उठायचं आणि जायचं. आणि त्यात पण ना माझे सासरे घरीच आहे, काका, मी त्यांना काका बोलते, ते घरीच आहे, कारण त्यांना पण जेवायला कोणी घरी स्वयंपाक करायलाच कोणी नाही. माझ्या सासू आहेत त्या तिकडे गेलेल्या आहे स्नेहलकडे, आणि त्यांना पण यायला आता एक मुंबईला गेलेले आहेत, तर मग यायचं पण कसं ना, ते एकट्या नाही येऊ शकत एवढ्या लांबून, त्यांना सवय नाही आहे. मग आम्ही जेव्हा मुंबईला जाऊ त्यावेळेस त्यांना आम्ही घेऊन येऊ आमच्यासोबत. पण मला उद्या सकाळी जाऊन पहिलं जेवण बनवून त्यांना टिफिन घरी द्यावं लागेल. आणि हे जातील घेऊन टिफिन, 2 टायमाचा टिफिन देते मी, 2 भाज्या बनवून देते, चपात्या बनवून देते, मग ते जेवण वगैरे करतील. आणि मग बघू आता पुढचं कसं ठरतंय, परत जावं लागेल टिफिन द्यायला दुसऱ्या दिवशी पण. आणि आम्ही मुंबईला कधी मंगळवारी निघतोय की बुधवारी निघतोय हे अजून फिक्स नाही आहे आमचं, तर बघू काय होतंय पुढे. तर आज ना दादा त्यांच्याकडे दुसरे पण पाहुणे आहेत, आम्ही तर आलोच आहोत, पण वहिनीच्या बँकेतले जे आहेत ना साहेब, तर ते सर्व जेवायला येणार आहेत घरी. तर दादाने आणले 2-2.5 किलोची मटण आणलेलं आहे, चिकन नाही. तर आज सर्वजण बाहेर बसणार आहे जेवायला, है ना वहिनी? बाहेर बसू आपण, मस्त वाटतं बाहेरच.
इकडं बघायचं का इकडं
कॅमेऱ्यात बघायचं, इथे बघायचं, इथे. मग आ काय म्हटली मम्मी?
दादा कुठे गेले?
हे गेले का? हे कुठे गेले?
बाबा गेले काय?
अरे बापरे, हे कुठे गेले? परी पण गेली.
कुठे गेलेत काय माहिती हे. लिंबाला बघा ना किती, निमुनीच्या झाडाला लिंब बघा किती आलेत लिंब. म्हणजे किचन आणि किचनच्या बाजूलाच बाहेरच लगेच लिंबाचं झाड. इकडे आहे आवळ्याचं झाड. छान झाडं लावले, छान झालेत. आणि इथे ना खूप मोठं नारळीचं झाड होतं, पण जेव्हा हा बंगला बांधायचा आणि त्यावेळेस ते बोलले की नाही, ते जाणार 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 बंगल्याच्या इथे. आणि ते तोडून टाकलं आधीच बंगला बांधायच्या आधीच. आणि ते साईडला होतं, म्हणजे जसं हे आवळ्याचं झाड जगलेलं आहे ना तसं ते पण बिचारं वाचलं असतं, पण ते पण गेलं. आणि इकडच्या साईडला मी तुम्हाला दाखवते, बॅक साईडला ना छान झाडं लावलेत. इकडे बघा पपईचं झाड आहे, इकडे शेवरे आहे, पुन्हा इकडे आवळ्याचं झाड आहे आणि इथे ना लिंबाचं झाड आहे हे. तर याला लिंब वगैरे छान लागले तिथे. आणि इथे बाजूलाच किचन आहे, इथे असं किचन आहे. तर मी आता आहे ना वरती चाललेले आहे टेरेसवरती. मला तुम्हाला वरचा व्ह्यू एकदा दाखवायचा आहे. पाणी वगैरे खूप छान आहे. हा तुम्हाला पाणी वगैरे दाखवते वरचं. काय रे बाळा, सानू यायचं नाही वरती, सांगितलं ना नाही यायचं, धक्का लागेल हा. वीर वीर हळू ये. सानू तू खाली जा, गोलूला बघ. वहिनी वहिनी गोलूला बघा बरं का, गोलू वरती येईल. तर वरचा व्ह्यू दाखवते मी तुम्हाला एकदा. बापरे, मला वाटलं ह्या साईडला बाहेरच आहे, घाबरले ना खूप.
पहिल्या व्हिडिओ मध्ये पण दाखवलं होतं लक्षात.
हो बाळा, पण आता आपले जे आहेत ना न्यू सबस्क्रायबर ताई दादा आणि ते, त्यांना दाखव ना एकदा. हा बघा, हा वरून दिसतोय हा व्ह्यू. इकडे सर्व म्हणजे ना हा पाठीमागचा जो ओढा आहे ना तो ओढा आहे. आणि इथे सर्व पाणी, आता पाणी जरा हे कमी झालेलं आहे. मी एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, ज्यावेळेस मी उन्हाळ्याच्या सुट्ट्यांना आले होते ना त्यावेळेस हे पूर्ण भरलेलं होतं. इकडे बघा वरती उघडं जे पडलेलं दिसतंय ना असं व्हाईट व्हाईट, तर तिथपर्यंत तर पाणी होतं. तिथे कोणीतरी उभं आहे. आणि असा काही व्ह्यू आहे. वीरू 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 वीरू, फटका खाणार हा तू.
बालवाडी.
बघा किती छान आहे वरती, खूप छान वाटतं, खूप छान.
आणि आपलं जुनं घर पहिलं आता स्कूल मध्ये बदललं.
आणि इकडच्या साईडचा पण व्ह्यू दाखवते मी एकदा तुम्हाला.
नाही, नाही. अय, वायर ती येडू येडू बाई.
हे बघा इकडच्या साईडला.
I I तिकडे तिकडे तिकडे.
सानू मागे हो. हे बघा इकडच्या साईडला व्ह्यू.
अगं, मी पडलो असतो ना खाली.
तो मागे हे बघा. आणि इकडे आहे रोड, जो मी मगाशी दाखवला ना तो रोड इकडे आहे. आणि इकडे समोर आहे ते माझ्या काकांचं घर आहे, बंगला इकडचा. तर बघा कसं दिसतंय, खूप छान व्ह्यू आहे हं. वरती आल्यानंतर खूप छान वाटतं. आणि उन्हाळ्यामध्ये ना ना इकडे म्हणजे वरती झोपायला पण येतात वहिनी वगैरे, दादा न ते, मम्मी पप्पा न ते. तर असा काही व्ह्यू आहे वरचा. कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझं माहेर कसं आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला जातो खाली आता. सानू, वीरा चल, हळू चला, हळू चला. सानू हळू चल. मी बाबांना नाव सांगेल ना तुझं. व्यवस्थित चल खाली, नाटकं बंद कर. चल साईडने भिंतीला पकडून चल. तर चला जातो आता आम्ही खाली.